बागेत बाग राणीची बाग, बागेत बाग राणीची बाग, अन आज खायला घालून मिरचीची चटणी, रावांच्या ढुंगणाची करते आग. शेतात पेरलंय मूग काढायला गेलते काल, शेतात पेरलंय मूग काढायला गेलते काल, अन माझ्या रावांच्या नादाला कोण लागेल त्याचं ढुंगण करेन मी लाल. हंड्यावर हंडा हंड्यात चिवडा, हंड्यावर हंडा हंड्यात चिवडा, चांगला नवरा मिळावा म्हणून मी लई केले उपवास, पण माझा नवरा निघाला बेवडा. अगं बाई मी तुझ्याशी आता कधीच नाही भांडणार, अगं आई मी तुझ्याशी आता कधीच नाही भांडणार, माझी बायको आली घरी आता मी तिच्याच मागं हिंडणार. काश्मीरला मिळतात सुंदर रेशमी रुमाल, काश्मीरला मिळतात सुंदर रेशमी रुमाल, अन राव सोबत असताना कशाला पाहिजे हमाल. पाऊस पडला की ओढ्याचं पाणी वाहतं झुळूझुळू, पाऊस पडला की ओढ्याचं पाणी वाहतं झुळूझुळू, अन तुझा नवरा पळतोय त्या डॅश डॅशच्या मागं.